मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी राज्यातील खेदजनक आणि लाजिरवाणी बातमी समोर येत आहे. कार्यक्रमाला या, नाहीतर परीक्षेला बसू देणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला गर्दी जमवण्यासाठी विद्यार्थ्यांना धमकी. मित्रांनो, नेमकं काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, बघूया काय सविस्तर अपडेट. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रत्नागिरीत येत असून कार्यक्रमाला गर्दी जमवण्यासाठी शासकीय तंत्रनिकेतन रत्नागिरीच्या विद्यार्थ्यांवर कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची सक्ती केली जात आहे. जे विद्यार्थी आज कार्यक्रमाला येणार नाहीत त्या विद्यार्थ्यांना हॉलतिकीट दिले जाणार नाही, परीक्षेला बसू दिले जाणार नाही, असा फतवाच शासकीय तंत्रनिकेतन रत्नागिरीच्या प्राचार्यांनी काढला आहे. विद्यार्थ्यांवर एक प्रकारे हा अन्याय असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला गर्दी जमवण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. यावरती सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने खूप मोठी टीका केली आहे. या कार्यक्रमाला गर्दी कशी जमवायची हा आयोजकांसमोर प्रश्न पडला होता. आयोजकांनी गर्दीसाठी विद्यार्थ्यांना वेठीस धरायला सुरुवात केली. शासकीय तंत्रनिकेतन रत्नागिरीच्या विद्यार्थ्यांवर कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची सक्ती केल्यामुळे सध्या रत्नागिरीचं वातावरण मात्र तापलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हे उचित आहे का एखाद्या नेत्याच्या सभेला गर्दी जमवण्यासाठी विद्यार्थ्यांना वेठीस धरणं? नक्की प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.